नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सांताक्रूझमधील वाकोला येथे विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. तर आदित्य ठाकरेंनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. तर तीन निवडणुकीत यंत्रणांचा प्रमुख मी होतो, मात्र आता उमेदवार मी आहे. आता डोक्यावरती बर्फ व तोंडात साखर ठेवावी लागते, अनिल परब यांचं मेळाव्यात मार्गदर्शन. अंबा घाटाला पर्याय असणाऱ्या अनुस्कुरा घाटामधून वाहतूक सुरळीत. दरड कोसळल्याने चोवीस तास वाहतूक होती ठप्प. घाटातील दरड हटवल्यानंतर वाहतूक पूर्ववत. नवी मुंबई येथे ऑनलाईन फसवणूक करणारी टोळी गजाआड. एकवीस लाख एकाहत्तर हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक तर पंचवीस बनावट वेबसाईट बनवल्याचं झालं निष्पन्न. आणि मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन देण्यासाठी पैशाची मागणी, मुलीच्या ॲडमिशनसाठी डॉक्टर वडिलांची फसवणूक, तर डॉक्टरला अठरा लाख ऐंशी हजार रुपयांचा लावला चुना. महाड शहर पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. सांताक्रूझमधील वाकोला येथे विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करताना आदित्य ठाकरे बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले, शिक्षक पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पदाधिकाऱ्यांची आज झालेली बैठक ही फार महत्त्वाची आहे. ही आपली निवडणूक चार महिन्यांची येणाऱ्या विधानसभेची तयारी आहे. आपण जिंकून येणार ही खात्री आहेच, पण आता लोकांना कळलं आहे की महाराष्ट्र हिताचं काही बोलायचं असेल तर uddhav thackeray यांच्याशिवाय पर्याय नाही, असंही यावेळेला आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. यावेळी शिवसेनेचे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार शिवसेना नेते अनिल परब, आमदार संजय पोतनीस, विभाग प्रमुख महेश पेडणेकर, शिवसेना सचिव साईनाथ दुर्गे, माजी नगरसेवक सदानंद परब, महिला विभाग संघटक रजनी मेस्त्री यावेळेला उपस्थित होत्या.
आणि ह्या मुंबईमध्ये आपल्याला एक नंबरचे जे आपले उमेदवार आहेत अनिल परब साहेब, त्यांच्यासमोर फक्त आपल्याला एक नंबर काढायचा आहे, एकच पसंतीचं वोट द्यायचं आहे, बाकी आपल्याला काही करायचं नाही आहे. यावेळी ना ई व्ही एम आहे ना व्ही व्ही पॅट आपल्याला बघायचं आहे, ते बटन दाबायचं असं काही नाही आहे. आपल्याला एक नंबर बरोबर त्या बॉक्समध्ये काढायचा आहे आणि एक नंबर जर आपण काढलं तर शंभर टक्के आपला विजय हा पक्का झालेला असेल. ही खात्री तर आपल्याला आहे, जिंकणार ही खात्री आपल्याला आहे, पण विजय जेव्हा पक्का होतो तेव्हा जास्तीत जास्ती मताधिक्याने झालं पाहिजे आणि कमीत कमी मतं बाद झाली पाहिजेत. किंबहुना आपण असं चॅलेंज घेतलं पाहिजे यावेळी. कदाचित वेगळे वेगळे लोक तुम्हाला वेगळी वेगळी चॅलेंजेस देतील. मला माहिती आहे उद्धव साहेब तुम्हाला सांगतील की जास्तीत जास्ती मतांनी आपण जिंकलो पाहिजे, चला ठरलं. इथे अनिल परबजी तुम्हाला सांगतील की आपलं मताधिक्य जास्तीत जास्ती पाहिजे, चला डन.
मी तुम्हाला एक चॅलेंज देत आहे की त्या दिवशी जेव्हा काउंटिंग होईल तेव्हा सर्वात कमी मतं आपली बाद झाली पाहिजेत, ह्याचं चॅलेंज तुम्ही आता घेतलं पाहिजे. मतं बाद झालीच नाही पाहिजेत. एवढं सोपं काम आहे. त्या बॉक्समध्ये आपल्याला एक लिहायचं आहे आणि हे एक लिहिल्यानंतर त्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं, त्या पेटीत टाकायचं. पण हे जर आपण काम पूर्णपणे जर पाळलं तर आपले जे यंत्रणा प्रमुख आत्तापर्यंत आलेले आहेत, जिंकत आलेले आहेत, म्हणजे दुसऱ्यांना जिंकवलेलं आहे, ते स्वतः जिंकून येतील. आणि तुम्हाला एक सांगतो तुम्हाला एक सांगतो जेव्हा निवडणुकीत आपल्याला उमेदवार ठरवायचे होते तेव्हा अर्थात आम्ही पाहत होतो कोण कोण काय काय, किती लोकांची किती टर्म संपत आलेली, किती लोकांची टर्म आहे. पोतनीस साहेबांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. पण एक थोडी कमतरता आपल्याला जाणवायला लागली की विधान परिषदेत मला वाटतं जुलैमध्ये आपली टर्म संपते आणि संपल्यानंतर उद्धव साहेबांनी जे आम्ही सगळे काही थो ठराविक नेते होते, काही इतर काही लोक होते, त्यांना सांगितलं मला अनिल परब हे विधान परिषदेत हवेत, कारण त्यांच्यासारखा मदत करणारा माणूस, विधान परिषद जाणणारा माणूस, तिथे काम करणारा माणूस, अंगावर ह्या मिंदे सरकारला घेणारा माणूस आणि आपलं सरकार बसल्यानंतर पुन्हा एकदा तिथे महाराष्ट्रासाठी काम करणारा माणूस मला आत्तापासून आत पाठवायचा आहे. आता तुम्ही एवढा त्रास घेतलेला आहे, थोडा त्रास अजून घ्या आणि मतदानाच्या दिवशी उतरून बरोबर जो एक नंबर आहे तो आपल्या एक नंबरच्या कॅन्डिडेट समोर लिहून द्या. आपला विजय हा पक्का आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
गेल्या तीन निवडणुकीत मी यंत्रणांचा प्रमुख होतो. शाखा प्रमुख, नगरसेवक यांच्याकडून काम करून घेण्याची कामं केली. मात्र आता मी स्वतः उमेदवार आहे. आता डोक्यावरती बर्फ आणि तोंडावरती साखर ठेवावी लागते, असं अनिल परब यांनी म्हटलंय. सांताक्रूजमधील वाकोला येथे विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात संवाद साधला व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे, आमदार संजय पोतनीस व अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.
मुंबई पदवीधर मतदारसंघ आता सगळ्यांनी सांगितलं की हा शिवसेनेचा बालेकिल्ला किंवा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. गेले पाच टर्म हा मतदारसंघ शिवसेना लढते आणि जिंकते आणि ह्या सगळ्या विजयाचे शिल्पकार हे तुम्ही शिवसैनिक आहात. कारण ज्या शिवसैनिकांच्या जोरावरती, जे जाळं शिवसैनिकांचं विणलेलं आहे बाळासाहेबांनी आणि ज्यांच्या जोरावरती ही निवडणूक लढली जाते ते खरे शिल्पकार तुम्ही आहात. त्याचं कारण असं आहे की ही सार्वत्रिक निवडणूक नाही आहे. या निवडणुकीची पद्धत मी काय वेगळी तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही आहे, परंतु ही निवडणूक लढण्याची जी काही पद्धत आहे ती तुम्हा सर्व शिवसैनिकांना चांगली माहिती आहे.
खरं म्हणजे सर्वप्रथम तुमचं मी अभिनंदन करतो. आणि शिवसैनिक जेव्हा एकदा लढाईला उतरला तर तो काय करू शकतो याचा मला चांगला अनुभव आहे. फक्त ह्यावेळेला माझी अडचण अशी आहे की गेल्या तीन निवडणुकीचा या यंत्रणांचा प्रमुख मी होतो, त्यामुळे शाखा प्रमुखांना ओरडणं, नगरसेवकांना दम देणं, त्यांच्या पाठीशी लागणं, रात्री अपरात्री त्यांना उठवणं, त्यांच्याकडनं मतांचा हिशोब घेणं, ही सगळी कामं मी करत होतो. ह्या वेळेला मी उमेदवार आहे आणि उमेदवाराला डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवावी लागते. त्यामुळे बरेचसे लोक निर्धास्त आहेत की रात्री अपरात्री माझे फोन येणार नाहीत, मी रात्री कोणाला उठवून मतांचा हिशोब घेणार नाही. हे जरी तुम्हाला असं वाटत असलं तरी ते खरं नाही आहे. माझी भूमिका जरी उमेदवाराची असली तरी माझं काम निवडणूक प्रमुखाचंच आहे आणि ते उद्धव साहेबांच्या चरणी जोपर्यंत हा विजय नेऊन ठेवत नाही तोपर्यंत हे कायम राहणार आहे.
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनुस्कुरा घाटात मोठी दरड कोसळल्याने मार्ग बंद झाला होता. राजापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनुस्कुरा घाटात दरड कोसळली होती, त्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद होता. गुरुवारी सायंकाळी उशिरा हा प्रकार घडला होता. रत्नागिरी जिल्ह्यातून अनुस्कुरा मार्गे कोल्हापूर जिल्ह्यात येणारी वाहतूक यामुळे बंद करण्यात आली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू होते. मात्र आता ही दरड हटवण्यात आली असून या घाटातील वाहतूक देखील आता सुरळीत करण्यात आलेली आहे. सध्या हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला असला तरी पावसाच्या सुरुवातीलाच या घाटात दरड कोसळून वाहतूक ठप्प झाल्याने भविष्यात या घाटातील वाहतुकीच्या सुरक्षिततेचा प्रश्न सध्या ऐरणीवरती आलाय. E M C cyber cell Panvel यांच्याकडून शेअर मार्केटमध्ये चांगल्या परताव्याचं आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचे इंदोर येथील बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करून सायबर गुन्हे करणाऱ्या टोळीला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. एक्झिक्युटिव्ह अकाउंट डिपार्टमेंट हेड असल्याचं भासवून एकवीस लाख एकाहत्तर हजार सातशे एकवीस रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा कामोठे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपित हे बेंगलोर, कर्नाटक राज्य व इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न होताच सापळा रचून एकूण आठ आरोपींना शिताफीनं अटक करण्यात यश आलेलं आहे. तसेच ज्या कॉल सेंटरमधून सायबर क्राईम केला जात होता त्या इंदोर येथील तुकोंगमधील अपोलो टॉवर्समध्ये ऑनलाईन शेअर मार्केटच्या फसवणुकीकरता कॉल सेंटरवरती छापा टाकण्यात आला. सदर कारवाईत चौदा संशयित इसमांकडे सखोल तपास सध्या सुरू आहे.
तपासादरम्यान बनावट वेबसाईट बनवणारा इसम शुभम कुमार व आशिष कुमार प्रसाद आणि कॉल सेंटर चालवणारे आरोपित यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी खालील एकूण पंचवीस बनावट वेबसाईट बनवल्याचं निष्पन्न झालंय. या कारवाई दरम्यान एकूण साठ मोबाईल, चार लॅपटॉप, वीस SIM card, bank account data, mobile mail data, chequebooks, debit cards आणि ज्यांची फसवणूक केली आहे त्यांची माहिती असलेले दस्तऐवज जप्त करण्यात आले असून कॉल सेंटरमध्ये एकूण आठ मुली व पाच मुले काम करत असून त्यांच्याकडील गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास चालू असून या टोळीने भारतातील विविध राज्यांमध्ये लोकांना फसवले असल्याची शक्यता असून जप्त केलेल्या मुद्देमालासह सदर प्रकरणाचा तपास सध्या पोलीस करतायत.
माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या पुढाकाराने आपण पनवेल झोनसाठी एक सायबर सेल चालू केलेला आहे. या सायबर सेलने एक अतिशय चांगली कामगिरी अ, केलेली आहे. एक अ, महिला जिचा ऑनलाईन फ्रॉड झालेला होता, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने तिच्याकडून वेळोवेळी जवळजवळ साडेबारा लाख रुपये अ, हे फ्रॉडस्टरने काढलेले होते. त्याच्या अनुषंगाने आपण तपास करून इंदोर आणि बँगलोर या ठिकाणावरून सहा आरोपी आतापर्यंत अरेस्ट केलेले आहेत. इंदोरमध्ये आपल्याला अशा प्रकारचं काम करणारे कॉल सेंटरच मिळालेलं आहे. म्हणजे त्या कॉल सेंटरचा आपण भांडाफोड करून तिथून अ, हे आरोपी आणलेले आहेत. याच्यामध्ये प्रॉपरली त्या ठिकाणी अ, जे कॉलर्स आहेत त्यांची रिक्रुटमेंट होते, ज्यामध्ये शेअर मार्केटचं ज्यांना नॉलेज आहे अशा लोकांना त्या ठिकाणी रिक्रूट केलं जातं. त्याचप्रमाणे ज्यांचं संभाषण कौशल्य चांगलं आहे अशा लोकांची रिक्रुटमेंट होते. असं एक पूर्ण कॉल सेंटर आम्ही उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या ठिकाणावरून आपण अ, हे आरोपी आणलेले आहेत. अ, या ज्या महिलेचे साडेबारा लाख रुपये गेले होते त्यापैकी पन्नास टक्के जवळजवळ जो अ, तिची अ, रक्कम होती ती आपण सीज केलेली आहे आणि आणखीसुद्धा अ, पैशाच्या अ, सीज करण्याबाबतची आपण कारवाई करत आहोत. परंतु याच्यामध्ये अ, हे जे लोक होते इंदोरमध्ये काम करणारे, अ, त्या तुकोगंज नावाच्या एरियामध्ये त्यांचं त्या ठिकाणी कॉल सेंटर होतं आणि त्या ठिकाणावरून रोज हे लोक कमीत कमी वीस ते पंचवीस लाख रुपयाचं टार्गेट ठेवून तशा पद्धतीने लोकांना, देशभरातल्या लोकांना चीट करण्याचं काम करत होते. ते ज्या वेबसाईटवर वेबसाईटचा वापर करत होते त्या वेबसाईटचा सुद्धा आम्ही तपास केलेला आहे आणि ती वेबसाईट बनवून देणारे अ, जो मनुष्य आहे त्याच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोचलो असून त्याला अरेस्ट केलेले आहे. त्याने अशा प्रकारच्या आणखी पंचवीस वेबसाईट बनवून जवळजवळ चारशे लोकांना त्या दिलेल्या आहेत. म्हणजे याची व्याप्ती आपल्याला लक्षात येईल आणि या चारशे वेबसाईटच्या माध्यमातून पूर्ण अ, भारतभरामध्ये या लोकांची शेअर मार्केट किंवा इतर ऑनलाईन फ्रॉड याच्या माध्यमातून लोकांची फसवणूक चालू आहे.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आपल्याला आणि जनतेला आवाहन करावंसं वाटतं की आपल्याला जे कॉल येतात किंवा फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत त्या मीडियावरून जे कॉल येतात, जे पॉपअप येतात, वेबसाईटला व्हिजिट देण्याबाबत सांगता सांगण्यात येतं, त्याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून तुम्हाला जास्त रिटर्न देऊ किंवा इतरही वेगवेगळ्या स्कीम्सची जे प्रलोभनं दिले जातात त्या प्रलोभनांना जनतेने बळी पडू नये. नाहीतर आज जशा प्रकारे या महिलेचे पैसे लुटण्यात आले अशा पद्धतीने काम करणारे खूप सारे लोक आहेत. मी आपल्याला जसं सांगितलं म्हणजे जवळजवळ चारशे वेबसाईट या गुन्ह्यामध्ये आपण शोधलेल्या आहेत की त्या चारशे वेबसाईटच्या माध्यमातून रोज लोकांना चीट करण्याचं प्रक्रिया चालू असते.
रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सुप्रसिद्ध medical college doctor institute of medical science कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असं सांगून महाड शहरातील एका प्रख्यात डॉक्टरला अठरा लाख ऐंशी हजार रुपयाचा चुना लावलाय. महाड शहरातील डॉक्टर आदेश कुमार पात्रे यांची मुलगी कुमारी स्वामिनी पात्रे हिला कर्जत तालुक्यातील मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन देतो असं सांगून नितीन जयवंत पवार व निकिता नितीन पवार राहणार आवळस तालुका कर्जत या दाम्पत्याने डॉक्टरांकडून लाखो रुपये उकळून त्यांची फसवणूक केलेली आहे. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून अवघ्या नऊ दिवसांच्या कालावधीत जुना पोस्ट महाड येथे ऑनलाईन तसेच रोख रक्कम स्वरूपात अठरा लाख ऐंशी हजार रुपये घेऊन त्यातील चार लाख रुपये डॉक्टर पात्रे यांना परत देऊन आपल्या मुलीला मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश न देता डॉक्टर व त्यांच्या पत्नी यांना मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून धमकी दिल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी नितीन जयवंत पवार व निकिता नितीन पवार या दोघांविरोधात विविध गुन्ह्यांतर्गत गुन्हा दाखल झाला असून सध्या पुढील तपास महाड शहर पोलीस ठाणे करत आहे. रायगडमधून एक सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. रायगड जिल्ह्यातील महाड एम I D सीमध्ये आमशेत कोण हद्दीमधील काळ नदी पात्रामध्ये एका अज्ञात इसमाचा मृतदेह सापडल्याची माहिती Mahad M I D C पोलिसांना मिळालेली असता घटनास्थळी पोहोचले असता अज्ञात मृतदेहाच्या डाव्या हातावरती टॅटूने गोंदलेले आहे असं पोलिसांकडून सध्या सांगण्यात आले. तसेच सदरचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळला असता मृतदेहाची अद्याप ओळख पटली नसून मृतदेहाची Mahad M I D C येथे आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आलेली आहे. परंतु कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्यामुळे महाड तालुक्यात उलटसुलट चर्चेना एकच उधाण आलंय. पुढील तपास सध्या या संदर्भात M I D C police करत आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्यानंतर जनतेचे ऋण व्यक्त करण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथून आभार दौऱ्याची सुरुवात केली.
या आभार सभेला संबोधताना खासदार तटकरे म्हणाले की कसोटीची पहिली निवडणूक होती असे सांगतानाच रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार सुज्ञ आहेत याबद्दल माझ्या मनात शंका नव्हती. राज्यात काही झाले तरी रायगड मतदारसंघात नक्की चमत्कार घडेल असा विश्वास होता आणि मला माझ्या इथल्या जनतेची, मतदारांची भक्कम साथ मिळाली. पेणकरांनीही पहिल्या फेरीपासून माझ्यावरती दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरला आहे. त्याबद्दल पेण विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे ऋण त्यांनी व्यक्त केले. आभार दौऱ्याच्या सुरुवातीला पेण शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धपुतळ्याला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या आभार सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या नगराध्यक्षा प्रीतम पाटील, वैकुंठ पाटील आदींसह महायुतीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळेला उपस्थित होते.
प्रमाण किंवा रोजगाराची संबंध व्यवस्था ही शेजारच्या मुंबई आणि नवी मुंबईच्या परिसरात असल्यामुळे आपल्याकडची सुद्धा स्थिती तशाच प्रकारची असू शकते. याच्यासाठी काही ना काहीतरी वेगळी रोजगाराची साधनं निर्माण करण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्या सर्वांना प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी करावी. अशा या अनेक गोष्टींची कामं ही पुढच्या कालावधीमध्ये काय पद्धतीने निश्चितपणे त्या ठिकाणी केली जाईल. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो, या संबंध संक्रमणाच्या कालावधीमध्ये अनेक राजकीय विश्लेषकांनी या मतदारसंघातून आपण मोठ्या फरकाने पराभूत होऊ असं विश्लेषण केलेलं असताना सुद्धा तितक्याच फरकाने विजय करण्याचं काम या मतदारसंघाच्या जनतेने केल्याच्यामुळे आणि केंद्रामध्ये सुद्धा ज्यावेळेला मोदी साहेबांचं सरकार त्या ठिकाणी येतं त्यावेळेला तर ही जबाबदारी अधिक माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची वाढते आहे. तीन महिने आता आपलं सरकार विधानसभेच्या वेळेला आहे. विधानसभाच्या निवडणुका झाल्याच्या नंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये आज एवढं बहुमत आहे तेवढ्या बहुमताने महायुतीचं सरकार आपल्याला आणायचंच आहे. या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागावं एवढीच विनंती.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.